रत्नाची निरंजन आत भक्तीच्या ज्योती, रत्नाची निरंजन आत भक्तीच्या ज्योती, आळविते तुला अंबे करते आरती, मंदिरात उभी अंबे करते आरती. हिरवा शालू ग चोळी बुट्टेदार, सुगंध सुमनाचे गळ्यामध्ये हार, गोट पाटल्या बाजू बंद झुपकेदार, पायी पैंजनाचा ग वाजे झनकार, स्वार हे होऊनी आली सिंहावरती, स्वार ग होऊनी आली सिंहावरती, आळविते तुला अंबे करते आरती, मंदिरात उभी अंबे करते आरती. महिषासूर मातला झाला त्याला गर्व, देवदिका संग भिले इंद्रचंद्र देव, अंबे घेऊनी कालीचा अवतार, दैत्य दानव तू केले जर जर. आसन मांडूनी बसली घटावरती, आसन मांडूनी बसली घटावरती, मंदिरात उभी अंबे करते आरती, आळविते तुला अंबे करते आरती. अंबे तुला आज देते मी वान, मागन मागी तुला सौभाग्य दान, हा केला धावसी नवसाला पावसी, संकटी भक्ताच्या उभी पाठीसी, दास अमरच्या नाम राहे ओठावरती, दास अमरच्या नाम राहे ओठावरती, आळविते तुला अंबे करते आरती, मंदिरात उभी अंबे करते आरती. रत्नाची निरंजन आत भक्तीच्या ज्योती, रत्नाची निरंजन आत भक्तीच्या ज्योती, आळविते तुला अंबे करते आरती, मंदिरात उभी अंबे करते आरती.